नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस व्रत करण्याचे नियम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताचे नियम. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायण समवेत लक्ष्मी आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताचे नियम. मार्गशीर्ष गुरुवार व्रतास सुरुवात महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून करावी व व्रताचे उद्यापन मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारी करावे. एक. हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. उपवास करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. दोन. मार्गशीर्ष महिना उपवास करणाऱ्या महिला संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार करत नाही. हा महिना संपूर्ण श्रावण महिन्याप्रमाणे पाळला जातो. तीन. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन या दिवशी करावे. चार. या मार्गशीर्षच्या दिवसांमध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकथा आवर्जून या दिवशी वाचली जाते. एकूण चार गुरुवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केले जाते. पाच. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुहासिनी महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. सहा. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. सात.
एखाद्या गुरुवारी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. आठ. व्रताच्या दिवशी वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द अपशब्द वापरू नये. नऊ. गुरुवारी पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. दहा. त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. अकरा. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, एक रुपया देऊन हळद कुंकू द्यावे. बारा. प्रत्येक गुरुवार सकाळी उठल्यावर दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण नक्की लावावे. तेरा. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन न विसरता करावं. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. चौदा. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुवारी महिला केस धुवत नाही, तेव्हा आपण बुधवारी केस धुवू शकतो. गुरुवारी महिलांनी चुकूनही केस धुवू नये. जर का तुम्हाला अडचण असेल आणि गुरुवारी जर का तुमच्या पिरियडचा अडचणीचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही गुरुवारी केस धुवून मग व्रत पूजा करू शकतात, परंतु इतर गुरुवारी तुम्ही केस धुवू नये. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आपण या महिन्यात नॉनव्हेज मांसाहार करत नसल्यामुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायची आवश्यकता पडणार नाही. फक्त मासिक धर्म असेल आणि पाचवा दिवस येत असेल त्यांनीच गुरुवारी केस धुवायचे आहेत. पंधरा. गुरुवारच्या व्रताच्या दिवशी पूजापाठ करताना महिलांनी काळे वस्त्र परिधान करू नये. त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी देखील काळे वस्त्र घालून उद्यापन करू नये. उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी केले जाते. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला काही सुवासीन महिलांना घरी बोलावून त्यांचं आदरातिथ्य करून उद्यापन केले जाते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.